ही गोष्ट आहे ग्रुप ग्रामपंचायत आपटाची आजची. दाभोलवाडी आदिवासी समाजाची एक स्त्री गिरिजी गणा वाघे, वय वर्ष 65 ते 70 असेल, तिचा आज अल्पशा आजाराने मृत्यू झाला. मृत्यूच्या वेळी वाडीतील कुटुंब आणि त्यांचे वाडीतील ग्रामस्थ ते अंत्यसंस्कार करण्यासाठी गेले आणि त्या स्मशानभूमीला पत्रेच नव्हते. भर पावसात देह ठेवला गेला. आदिवासी समाजातील काही तरुणांनी, त्यांच्या नातेवाईकांनी स्वतः पत्रे आणले. ते पत्रे त्या देहाच्या वरती हाताने पकडले गेले. ही किती खंतदायक आणि वेदनादायी गोष्ट आहे. याची जाण नसलेले ग्रुप ग्रामपंचायत आपटाचा ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत सरपंच, सदस्य, उपसरपंच हे सगळेच्या सगळे जबाबदार आहेत. त्याच्या जोडीला जबाबदार आहे पनवेल तालुक्यातील गट विकास अधिकारी आणि रायगड जिल्ह्याचे जे CEO, कार्यकारी अधिकारी त्यासाठी जबाबदार आहेत.